जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, अशी म्हण आज प्रत्ययात आलेली आहे. मराठी अभिनेत्री प्रिय प्रिया मराठे हिचे वयाच्या अडोसाव्या अडोतीसाव्या वर्षी मुंबईतील मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी निधन झालेले आहे. तर गेल्या दोन वर्षापासून कर्करोगाशी झुंजणाऱ्या प्रिया मराठे हिचे वयाच्या अडोतीसाव्या वर्षी मुंबईतील मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी पहाटे चारच्या दरम्यान निधन झालेलं आहे. प्रियाने या सुखान्वया या मराठी मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. त्यानंतर तिची मराठी मालिका तुझेच गीत मी गाते, त्यानंतरनं चार दिवस सासूचे यासारख्या मालिकेद्वारे तिने मराठी टेलिव्हिजनमध्ये आपले अस्तित्व निर्माण केले होते. त्याचप्रकारे हिंदी सि हिंदी सि हिंदी सृष्टी हिंदी चित्रपटसृष्टीमध्येही तिने आपले अस्तित्व निर्माण केले होते. हिंदी टेलिव्हिजनमध्ये पण तिची पवित्र रिश्ता ही मालिका खूप गाजलेली आणि त्या मालिकेतून तिने आपल्या हिंदी मालिकेत पदार्पण केलेलं होतं. आणि अशा या अभिनेत्रीचं वयाच्या अवघ्या अठ्ठा अडोतीसाव्या वर्षी निधन झालेलं आहे. खूप हळू.